नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळमध्ये बोगस आयकर अधिकाऱ्यांकडून डॉक्टरची लूट प्रकरण. बॅग खरेदी अन भाड्याच्या गाडीमुळे छडा. महिलेसह तिघांना अटक, चौघे पसार. 1 कोटी 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. कवठे महांकाळ येथे डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी आयकर अधिकारी बनून छापा टाकणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला आज गुरुवारी सांगली पोलिसांनी गजाआड केले. 48 तासात चोरट्यांच्या हातात बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले. शिवाय या चोरीतील 1 कोटी 20 हजार रुपये रकमेचे सोने आणि रोख 15 लाख रुपये हस्तगत करण्यात आले. या प्रकरणात चोरट्यांना स्थानिक कुणाची मदत झाली होती का, त्यांच्या या प्लॅनचा मास्टरमाइंड कोण आहे याची सखोल चौकशी केली जात असून लवकरच आणखी काही धक्कादायक माहिती हाती लागण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वयवर्ष 25, राहणार काकडे पार्क बिल्डिंग, चिंचवड, पुणे. पार्थ महेश मोहिते, वयवर्ष 25, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर. साई दीपक मोहिते, वयवर्ष 23, राहणार प्रगतीनगर, पाचगाव, करवीर, कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर टोळीचा म्होरक्या महेश रघुनाथ शिंदे, जयसिंगपूर, सध्या राहणार घाटकोपर, मुंबई. अक्षय लोहार, राहणार संकेश्वर, जिल्हा बेळगाव. शकील पटेल, राहणार गडहिंग्लज, कोल्हापूर. आदित्य मोरे, रुकडी, तालुका हातकणंगले, कोल्हापूर हे चौघे फरार आहेत.